तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे ब्लॅक टी प्यायला. तर तेच, आणि ना खूप सारे कामं पेंडिंग आहेत, ती मला पावसाळ्याच्या अगोदरच करायची आहेत. कारण कसं माहीत आहे का, ज्ञानेची बारा जूनला शाळा सुरू होणार आहे. अकरा जूनला माझ्या शाळेत जायचं आहे, कारण त्याचे बुक्स, त्याचा ड्रेस व त्याची बॅग वगैरे त्याला स्कूल, कारण ज्ञानेशला त्याचे जे बुक्स आहे ते स्कूलमधूनच मिळतात. तर बॅग सु बॅग असेल तर एक ड्रेस, कारण ज्ञानेश आता पहिलीला जाणार आहे, फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे. तर मग त्याला ड्रेस, नवीन ड्रेस असेल, म्हणजे दुसरा ड्रेस असेल. तर त्याचं ते अकरा तारखेला आणावं जा म्हणजे अकरा तारखेला जा जायला लागेल, अकरा जूनला. तर मला त्या अगोदर सगळी कामं जे आहेत ते करून घ्यायची आहेत. कारण मध्यंतरी मी गावाला गेले होते, खूप सारी कामं पेंडिंग आहेत. तर मला आज ड्रे जो बेडरूममधला जो ड्रेसिंग टेबल आहे ना तो क्लीन करायचा आहे. क्लीन म्हणजे जवळजवळ दोन वर्ष होतील मी ते न्यूजपेपर चेंज नाही केलेले. तर ते म्हणजे पूर्णच मला व्यवस्थित तो ऑर्गनाईज करून ठेवायचा आहे. तर ते सुद्धा करायचं आहे. आणि त्या मी जे डेली यूजसाठी जे तांदूळ वापरतो त्यामध्ये खूप सारी पोपेटी झालेली आहेत. तर ते तांदूळ मला साफ करायचे आहेत. तर मी ते तांदूळ कशा पद्धतीने स्वच्छ म्हणजे साफ करते, कसे क्लीन करते आणि याच्यापुढे पोपेटी होऊ नये म्हणून काय काळजी घेते मी, ते मी तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता पटापट चहा पिऊन घेते आणि नंतर मग पुढची पटापट जी काही कामं आहेत पटापट पेंड म्हणजे पेंडिंग कामं ते करून घेते. पण आज ड्रेस ड्रेसिंग टेबल क्लीन करून घेईल व्यवस्थित, म्हणजे ऑर्गनाईज करेल आणि जे तांदूळ आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेते. आज क्लीन म्हणजे साफ करून घेते व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित सगळं म्हणजे याच्यापुढे पोपटी होऊ नये म्हणून काय काय करता येईल ते ते सगळं करणार आहे. तर तेच.
तर इथे हा जो ड्रेसिंग टेबल आहे तर मला हा ड्रेसिंग टेबल व्यवस्थित ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की जवळजवळ अडीच किंवा तीन वर्षापूर्वी मी हे न्यूजपेपर इथे या सेक्शनवरती ठेवले होते. आता हे न्यूजपेपर खूप खराब झालेले आहेत, तर आता मला हे न्यूजपेपर काढून घ्यायचे आहेत आणि त्या जागी मला दुसरे न्यूजपेपर टाकून व्यवस्थित सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की काही गोष्टी अशा आहेत की त्याचे एक्सपायर डेटसुद्धा गेलेले आहेत, ते सुद्धा मला काढायचं आहे. इथे मी ओला कपडा, सुका कपडा घेतलेला आहे आणि न्यूजपेपर घेतलेला आहे. आता या ड्रेसिंग टेबलमध्ये जे जे सामान आहे ते सगळं मी एक एक करून एका साईडला ठेवते, जेणेकरून मी व्यवस्थित मला हा ड्रेसिंग टेबल क्लीन. तर मी या ड्रेसिंग टेबलमध्ये जे सामान होतं ते सामान मी सगळं साईडला ठेवलेलं आहे. आता यामध्ये जे न्यूजपेपर आहेत ते न्यूजपेपर मी काढून घेतलेले आहेत. तर हे सगळे न्यूजपेपर आहेत, मी एका साईडला ठेवून घेते. हे न्यूजपेपर मी अजिबात डस्टबिनमध्ये टाकणार नाही. तर खरं म्हणजे मी तुम्हाला सांगेल की ना, पप्पा काय करतात माहिती आहे का, पप्पांकडे जी रद्दी असते किंवा पुठ्ठा असू दे किंवा आपण वडापाव आणला वगैरे, तर मग ते कागद आहे ते पप्पा फेकून न देतात, ते फोल्ड वगैरे करून तसेच ठेवून देतात आणि मग ते रद्दीमध्ये टाकतात. तर मी सुद्धा विचार केला की हे जे न्यूजपेपर आहेत हे आपण फेकून का द्यावेत, तर म्हणून मी विचार केला की आपण हे न्यूजपेपर फेकून देण्यापेक्षा, डस्टबिनमध्ये टाकण्यापेक्षा आपण रद्दीमध्ये टाकूया. मी तुम्हाला एकच सांगेल की रद्दीमध्ये पेपर गेल्यानंतर ते रद्दीचे पेपर एका म्हणजे एका याच्यात जातात, कंपनीत जातात आणि त्या कंपनीमध्ये त्या जुन्या न्यूजपेपरचा लगदा केला जातो आणि त्यापासून पुठ्ठा वगैरे तयार केला जातो किंवा पुन्हा नवीन पेज तयार केले जातात. तर हा फायदा आहे. तर म्हणून मी न्यूजपेपर फेकून देणार नाही, तर ते मी रद्दीमध्ये टाकेल. तर तुम्ही ते बघू शकता, हा जो ड्रेसिंग टेबल आहे मी ओल्या आधी ओल्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर मग सुक्या कपड्याने पुसून घेतलं आणि या ड्रेसिंग टे टेबलमध्ये खूप धूळ होती. आता मी इथे प्रत्येक सेक्शनमध्ये असे न्यूजपेपर लावून घेतलेले आहेत बरोबर म्हणजे मापाने. आता हे जे सामान आहे हे सगळं सामान मी एक एक करून सगळं या ड्रेसिंग टेबलमध्ये ऑर्गनाईज करून घेते, म्हणजे छान व्यवस्थित वाटेल.
तर तुम्ही बघू शकता की दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत, कडक ऊन पडलेलं आहे. तर इथे मी किचनच्या खिडकीमध्ये इथे हे कडवेवाल सुकत टाकलेले आहेत. तर पाहिजे तसं खिडकीमध्ये ऊन येत नाही, पण जी गरम वाफ आहे या गरम वाफेमध्ये छान मस्त ते सुकतील. सुकतील म्हणजे त्यांना एक ऊन मिळेल, कारण उन्हामध्ये सुकवलेले वाल चांगले असतात. इथे किचन बेडरूममध्ये मी इथे पापड आणि मिरकुटल्या सुकत टाकलेल्या आहेत पंख्याखाली. एक रात्रभर, एक दिवस आणि एक रात्रभर मी या पापड आणि मिरगुटल्या पूर्णपणे सुकवून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता की इथे बेडरूमच्या खिडकीमध्ये मी हे कडवे वाल सुकत टाकलेले आहेत. हे जे वाल आहेत हे जुने वाल आहेत, यांना यालासुद्धा मी ऊन देईल जेणेकरून हे दीर्घ. तर इथे मी दोनशे ग्रॅम लापसी घेतलेली आहे. तर मी आज लापसीचा उपमा करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक कुकरचा डबा घेतलेला आहे. त्या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला ही लापसी ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आणि ही जी लापसी आहे तर यामध्ये पाणी ॲड करून आपल्या ही लापसी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर मी यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करून ही जी लापसी आहे स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा त्यामध्ये छान म्हणजे दुसरं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. थो मीठ मी अगदी थोडंसं म्हणजे अगदी एक छोटा चमचा मीठ ॲड केलेला आहे. इथे मी कुकरचा ड कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाणी ॲड करून एक जाळीदार प्लेट खाली ठेवलेली आहे. तर मी आता कुकरचं लापसीचा जो कुकरचा डबा आहे तो ठेवून त्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून मी तीन शिट्ट्या देणार आहे. आपल्याला इथे स्टीम लापसी करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पोंगा पंडित आणि ह्या ज्या पापड्या आहेत तळून घेतलेल्या आहेत आणि आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर मी हा कुकरचा डबा काढून घेतलेला आहे. आता ही जी लापसी आहे आपल्या पूर्णपणे मोकळी करून घ्यायची आहे. तर इथे मी एका ताटामध्ये ही लापसी मोकळी करून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. इथे मी का एक कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी, त्याचबरोबर हळद, गरम मसाला आणि इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि लसूण असं मी बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि थोडंसं अगदी मीठ. तर इथे त कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायची आहे, त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण ॲड करायचा आहे बारीक चॉप केलेला. त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे आणि थोडंसं मीठ ॲड करते. मिठामुळे काय होतं माहिती आहे का, कांदा लवकर शिजतो. तर आणि मी मिठाचं प्रमाण थोडं कमीच केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की इथे मी शेंगदाणे आणि फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत आणि इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे. ही मॅगी क्यूब ऑप्शनल आहे, पण मला आवडते, कारण कुठलाही पुलाव किंवा म्हणजे राईचा कुठलाही प्रकार असेल त्यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड करते. आता यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करायचा आहे. त्याचबरोबर शेंगदाणे आणि हे फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत. तर इथे कांदा टोमॅटो छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. आता हे छान व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि फ्राय करून झाल्यानंतर ही जी मॅगी क्यूब आहे ही मॅगी क्यूब ॲड करायची. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकतात, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. तर इथे ही जी आपण स्टीम लापसी करून घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर लापसीचा पुलाव जरी क करत असाल तर त्यामध्ये तुम्ही मॅगी क्यूब नक्की टाका, खूप छान टेस्ट येते. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी पाच मिनटं वाफ दिलेली आहे. तर इथे आपली खूप सुंदर टेस्टी आणि अगदी सिंपल अशा पद्धतीने लापसीचा उपमा तयार झाला.
स्पीचलेस कर सकती हूँ, तो मैं हाय भी नहीं कह पाती।
लेकिन मैं सबकी अच्छी दोस्त बनना चाहती हूँ। तुम अच्छे दोस्त बनाना चाहती हो? मैं तुम्हारी मदद करूंगा। तुम करोगे? विश्वास करो, मैं कर सकता हूँ। मेरे पीछे आओ। ठीक है।
चीची ने फैसला किया कि वो दुष्यंत से दोस्ती करने में सिंग की मदद करेगी।
शुरुआत करने का सबसे अच्छा तरीका है कि तुम सबको हंसाओ। सबको हंसाना है। मुझे देखो। देखा, हंसना अच्छा है ना? आह, चिड़िया, अब तुम कोशिश करो। मैं?
तुम्ही इथे बघू शकतात, एका भांड्यामध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात की यामध्ये ही पोपेटी अक्षरशः बाहेर पडलेली आहेत. अर्धे तांदळामध्ये त्यात अर्धे बाहेर आहेत. तर मला हे साफ करायचं आहे. विचार करा, यामध्ये मी तेजपत्ता, त्यानंतर जो लिंबाडाचा पाला असतो तो टाकला आहे, त्यामध्ये मिरची टाकले, प्लस त्यामध्ये आपले जे मातीची जी भांडी असतात ती फुटल्यानंतर त्याचे छोटे छोटे ते असे पीसेस असतात ते सुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत. तरीसुद्धा एवढी पोपेटी आहेत. आता करायचं काय, तर बघा मी कुठ कशा पद्धतीने स क्लीन करून घेणार आहे. इथे मी तांदूळ साफ करायची चाळण घेतलेली आहे. तर खाली मी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये पाणी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ती चाळणीमध्ये तांदूळ टाकून ते तां तांदूळ चाळून घ्यायचे आहेत आणि चाळून घेतल्यानंतर जी पोपेटी आहे ती या पाण्यामध्ये पडतं, तुम्ही बघू शकतात. आणि कसं ना, पाण्यामध्ये पडल्यानंतर पोपेटी वरती चढत नाही किंवा आजूबाजूला अजिबात पसरत नाही. तर मी अशा पद्धतीने सगळे तांदूळ चाळून घेतलेले आहेत आणि एवढा सगळा मी पाला पाचोळा त्यातून काढलेला आहे. तर आता याच्यापुढे मी तो पाला पाचोळा तांदळामध्ये अजिबात ॲड करणार नाही. आता हे तांदूळ स्वच्छ म्हणजे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. फक्त यामध्ये पोपेटीच झाली होती, बाकी काही नव्हतं. आता यामध्ये मी बोरिक ॲसिड पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये मी बोरिक पावडर ॲड करणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने थोडी, कारण तांदूळ खूप कमी आहे त्या त्यानुसार मी थोडीच पावडर ॲड केलेली आहे. तर यामध्ये असे छोटे छोटे खडे असतात, ही पावडर भले मऊ असते तरी पण त्याचे छोटे छोटे खडे असतातच. तर आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण तांदळाला ही पावडर लावून घ्यायची आहे आणि पावडर पूर्णपणे लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ दिसतात पूर्ण सफेद, म्हणजे याच्यापुढे पोपेटी होणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता की ते मी हा डबा घेतलेला आहे. हा डबा आहे हा पाच किलोचा डबा आहे. यामध्ये पाच किलो कुठलाही कडधान्य मावू शकतं. तर आता यामध्ये ही जी कॅरी बॅग आहे ही सुद्धा पाच किलोची आहे. तर आता या कॅरी बॅगमध्ये हे तांदूळ मी ॲड करणार आहे. तर मी अशा पद थोडे थोडे अशा पद्धतीने मी हे तांदूळ या कॅरी बॅगमध्ये ॲड करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात.
तर तांदूळ पूर्णपणे मी ॲड करून घेतलेले आहेत त्या कॅरी बॅगमध्ये. आता ही कॅरी बॅग आहे छान मस्त मी फोल्ड करून घेणार आहे. त्याआधी यामध्ये मी मातीचं मातीचा जो फुटलेलं भांडं किंवा आपण ती दहीहंडी फोडतो माहिती आहे का, त्याचं ते मडक्याचा असा एक छोटा पीस असेल तो आपल्याला मी यामध्ये टाकलेला आहे आणि ते इंजेक्शन आहे, त्यामुळे अजिबात पोपेटी होत नाही. आता यामध्ये मी अशा पद्धतीने हा क्लिप लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तांदळाचे तांदूळ तांदूळ भरलेली जी कॅरी बॅग आहे अशा पद्धतीने रॅप करून घेतलेली आहे. यावरती मी झाकण लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आपण अशा पद्धतीने जर व्यवस्थित जर कुठलेही कडधान्य जर रॅप करून ठेवले, पॅकिंग करून ठेव ठेवले तर ते अजिबात खराब होत नाही.
तर आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत. ज्ञानेशसुद्धा आतमध्ये झोपलेला आहे. तर आता रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना हा जो किचनचा जो साक्ष खालचा जो सेक्शन आहे तिथे मी डबे वगैरे ठेवते. तर तिथे ना थोडा कचरा साठलेला होता, तो मी आता सगळं व्यवस्थित झाडून पुसून मग ते डबे खाली व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. तर म्हणजे जिथे जिथे मला काम, जी छोटी छोटी कामं आहेत ना ते हातावरून मी करून टाकते. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.